जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे पहिल्या जाधवर आंतरशालेय क्रीडा स्पर्धा आणि सहाव्या जाधवर क्रीडा महोत्सवाचा पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. यामध्ये पहिल्या जाधवर आंतरशालेय क्रीडा स्पर्धेत प्रियदर्शनी विद्या मंदिर आणि सहाव्या जाधवर क्रीडा महोत्सवात जाधवर इंटरनॅशनल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज यांनी सर्वाधिक विजय मिळवत फिरता करंडक पटकविला आहे. नर्हे येथील जाधवर इन्स्टिट्यूटच्या सभागृहात झालेल्या पारितोषिक वितरण समारंभाप्रसंगी सिंहगड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कुंभार, नर्हे गावचे माजी उपसरपंच सुशांत कुटे, सागर भूमकर, शिवराज्य समूहाचे अध्यक्ष भूपेंद्र मोरे, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर आदी उपस्थित होते. यावेळी आदर्श खेळाडू पुरस्कार कबड्डीपटू स्नेहल शिंदे साखरे आणि आदर्श क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार राजेंद्र ढमढेरे यांना देखील प्रदान करण्यात आला. मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल आणि पुणेरी पगडी असं पुरस्काराचं स्वरूप होतं. जाधवर इन्स्टिट्यूटमधील सूरज हत्तीहंबीरे, रेणुका पांडे, सिद्धिविनायक सावंत, स्वप्नील चिंचोलेकर, ज्ञानराज जगताप, विहान सक्कपाळ, अर्णव सोलनकर, प्रद्युम्न मुरुमकर यांनी विविध क्रीडा प्रकारांमध्ये उत्कृष्ट खेळाडू पारितोषिक पटकावले. तसेच संस्थेतील ज्या विद्यार्थ्यांना बाहेरील स्पर्धांमध्ये यश मिळालं आहे अशांचा विशेष सन्मान विभाग प्रमुखांच्या हस्ते करण्यात आला.
शाळेमध्ये स्पोर्ट्स ला महत्व देणं आणि स्पोर्ट्ससाठी काहीतरी असं वेगळं करणं ही डिफरंट गोष्ट आहे आणि दुर्मिळ आहे. एक चाळीस वर्षापूर्वी माणसं जी जगायची किंवा मुलं जे, मला असं वाटतं की कुठंतरी पालकांनी, आई वडिलांनी कुठंतरी स्लो डाऊन करण्याची गरज आहे. आपल्या मुलांच्यावर अपेक्षांचं किती ओझं टाकायचं याचं कुठंतरी पालकांनी, तिथं पालक नाही आहे पण तरी सुद्धा मला असं वाटतं की पालकांनी त्याचा विचार करणं गरजेचं आहे. तुम्हाला माझा सगळ्यांना सल्ला आहे, सगळ्यात पहिला इंस्टाग्राम आणि फेसबुक शट डाऊन करा. तुमच्या आयुष्यातनं वजा करा. तुमच्या आयुष्यातल्या नसलेल्या सगळ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत फेसबुक आणि इंस्टाग्राम. खरं इंस्टाग्राम आणि फेसबुक तुम्ही जर बंद केलं आणि व्हॉट्सॲपवरची अनावश्यक बडबड बंद केली तर तुमच्या आयुष्यातल्या नसलेल्या सगळ्या समस्या नष्ट होऊन जातील.
की इथे बरीच युवा पिढी आहे आणि तुम्ही पुढे जाऊन भारताचे फ्युचर आहात, तर यातनंच कोणी I A S बनेल, कोणी I P S बनेल, कोणी राजकारणात जाईल, कोणी चांगला खेळाडू होईल. तर आपल्यासमोर एखाद्या चांगल्या व्यक्तीची की ती खरंच त्या जर्नीमधनं गेलेली आहे, तिची स्टोरी आपण बघितली तर तेव्हा आपल्याला वाटतं की हां, ही व्यक्ती एवढ्या स्ट्रगलमधनं करू शकते तर मी पण करू शकते. मला एवढं सांगायचं आहे की एकतर कष्टाला पर्याय नाही, शॉर्टकट अजिबात नाही आहे कष्टाला. तुम्ही जर प्रामाणिक कष्ट केलं तर तुम्हाला त्याचे आज, उद्या, परवा कधी ना कधी तुम्हाला त्याचं फळ हे शंभर टक्के भेटणार.
पण संपूर्ण वर्षामध्ये जे जे विविध क्रीडाच्या ऍक्टिव्हिटीज जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून त्या ठिकाणी आयोजित नियोजित केलेल्या होत्या, त्याचा सगळ्याचं बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. सर, मला सांगताना आनंद वाटतो की जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून मागच्या दोन हजार तेवीसच्या नोव्हेंबर महिन्यापासून ते जानेवारी महिना दोन हजार चोवीस पर्यंत जवळजवळ तीन महिने वय वर्ष चौदा म्हणजे under fourteen, under sixteen, under seventeen, under nineteen आणि अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएटच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत चांगल्या दर्जाच्या सर्वच क्रीडामधल्या वेगवेगळ्या मॅचेसेस आपण त्या ठिकाणी घेतलेल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये चेस असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, क्रिकेट असेल, फुटबॉल असेल, बॉक्स क्रिकेट असेल, कॅरम असतील, असे विविध खेळ या विद्यार्थ्यांसाठी आपण त्या ठिकाणी घेतलेले होते. आणि मला सांगताना आनंद वाटतो की जवळजवळ या सगळ्या ऍक्टिव्हिटीज मध्ये म्हणजे जे विद्यार्थी आपल्या ग्रुपमधले आहेत, आपल्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत ते तर आहेतच, परंतु जे बाहेरचे जे विद्यार्थी आहेत असे सगळे मिळून जवळजवळ पंचवीस हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या विविध कॉम्पिटिशन्स मध्ये त्या ठिकाणी सहभाग त्यांचा नोंदवलेला होता.